नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मत्स्यनाथ आश्रमात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात कळंबीर येथे साजरा. साक्री तालुक्यातील मत्स्यनाथ आश्रम, गोरक्षनाथ मंदिर कळंबीर येथील श्री श्री 1008 ब्रह्मलीन खडेश्वरी रविनाथजी महाराज व श्री श्री 1008 ब्रह्मलीन गैनीनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री श्री 108 महंत योगी दीनानाथ महाराज यांच्या सानिध्यात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा. सालाबादप्रमाणे गुरुपौर्णिमा उत्सव मत्स्यनाथ आश्रम कळंबीर येथे गेल्या 30 वर्षापासून साजरा होत आहे. ही परंपरा महंत श्री योगी दीनानाथ महाराज यांनी पुढे सुरू ठेवून गुरुसेवा, गुरुपूजन भक्तिमय वातावरणात साजरे होताना दिसून येते. महंत दीनानाथ महाराज यांचे परमशिष्य योगी श्री सिद्धनाथ महाराज यांनी भक्तगणांना बरोबर घेत सर्व आश्रम परिसरात विद्युत रोषणाई करत, भजन गायन करत महंत दीनानाथ महाराज यांचे गुरुपूजन करण्यात येऊन उत्सवाला प्रारंभ केला. यावेळी सकाळी 9 वाजता होम हवन पूजा करण्यात आली. या प्रसंगी 21 दाम्पत्य होम पूजेस बसवण्यात येऊन धर्मकार्यासाठी पूजन करण्यात आले. 11 वाजता बाबा गोरक्षनाथ व महादेव शंकर भगवानाची महाआरती वाद्याच्या गजरात करण्यात आली. शंखनाद करून वातावरण उत्साहात निर्माण करण्यात आले. या प्रसंगी गुरुपूजन करण्यात आले. साक्री तालुका, धुळे, नाशिक, नंदुरबार व गुजरात येथील दूरदूरच्या शहरातील गावखेड्यातील भक्तगणांनी आश्रम उजळून निघाला. महंत योगी दीनानाथ महाराज यांचे व्यसनमुक्तीवर चालणारे निशुल्क कार्य यामुळे शेकडो हजारो नागरिक यांचं जीवन आनंदीमय होत आहे. या सर्व कुटुंबातील नागरिक मोठ्या प्रमाणात आश्रमात गुरुपौर्णिमेच्या उत्सवासाठी आलेले दिसून आले. गुरु महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. 25 ते 30 वर्षापासून मत्स्यनाथ आश्रममध्ये अन्नदानाचं कार्य विजयपूर जैताने येथील जशवाल कुटुंब भिकाशेठ यांच्याकडून केले जाते. त्याच्या उत्सवासाठी आलेले दिसून आले. गुरुपौर्णिमा कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर तुळशीराम गावित, दशरथ बोरकर, मारू मारणार, साक्री येथील नगरसेवक पंकज मराठे, नगरसेवक जैवू अण्णा, युवराज मराठे, गोकुळ चित्ते, बाप्पू सायखेडेकर, अनिल गोसावी, उमेश गुरव, बबलू ठोके, आत्माराम देवरे, अनिल खैरनार, विक्की देवरे, दादा ठाकूर, भाऊसाहेब पाकळे, नितीन विंचूरकर, सौ रंजनाताई विंचूरकर, धर्मा गायकवाड, कळंबीर येथील ग्रामस्थ भक्तगणसह गुरुपौर्णिमा कार्यक्रम हर्षोल्लासात संपन्न झाला.
मनापासून, हृदयापासून नामस्मरण करायचं आहे का? कारण की गुरुपौर्णिमा म्हटलं म्हणजे गुरुचं पूजन असतं. गुरु म्हणजे काय? आपले गुरु कोण होते? श्री श्री 1008 ब्रह्मलीन योगीराज गहिनीनाथजी गुरु महाराज. त्यांच्या समाधीला आता 3 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यांचं समाधी मंदिर सुद्धा बांधलं गेले आहे. गुरुपूजन आपलं झालेलं आहे आणि आता भगवंताचं नामस्मरण करायचं आहे आपल्याला. हर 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 हर.
बाबाजी, आपल्या आश्रमावरती एवढा मोठा भव्यदिव्य असा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आपण केला, तर त्या कार्यक्रमात एवढं मोठं अन्नदान कोणी केलं? त्यांचे ना?
तर हां, ते महाप्रसादाचं आयोजन गेल्या 25 वर्षापासून विजयपूर जैताने येथील निस्वार्थपणाने कैलासवासी जितू गणेश जयस्वाल, त्यांचे मोठे बंधू होते भिका गणेश जयस्वाल, भुरा गणेश जयस्वाल, तिघं बंधू मिळून ह्या कार्यक्रमाची रूपरेषा, कार्यक्रमाला महाप्रसादाचं आयोजन. गोरक्षनाथ मंदिर कळंभीर येथे श्री श्री 1008 ब्रह्मलीन योगीराज गहिनीनाथजी गुरु महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने गुरुपौर्णिमा साजरा करण्यात आला. गुरुपौर्णिमेला हजारो भाविक भक्तांची इथं सेवा असते. महाप्रसादाचं आयोजन केलं गेलं आणि आसपासच्या परिसरामधील साक्री, धुळे, नंदुरबार, दोंडाईचा, बळसाणे, मालेगाव, नाशिक आसपासच्या परिसरातील सर्व भाविक भक्तांची उपस्थिती असते. जाईखेडा, वडगाव असे असंख्य गाव असतात. त्या गावातील थोर मंडळी, तरुण वर्ग कार्यक्रमाला उपस्थित असता आणि गुरुसेवेसाठी तत्पर असता. आदेश.